इथे खरेदीला आले. 100-100 ना?
कितीला ते?
ये एक दे दो, ये एक दे दो और वो दो दिया ना, 100-100 वाले. दिखाओ वो जरा, सिर्फ निकाल के दिखा.
हाँ, वो निकालो.
ये 100-100 वाले ना, अच्छे हैं ये. हाँ, मस्त है. चलो, किसी को गिफ्ट देने के लिए भी अच्छा है. चल, धन्यवाद. वा, आज एका विराट मारुतीच्या मंदिराला आली आहे. उन्हात बाहेर पडलेच होते, म्हटलं चला देवालाही जाऊन येऊया. किती मोठी मंदिरात मूर्ती आहे बघा ही, किती मोठी आहे पूर्ण. याला म्हणतातच विराट मारुती. नमस्कार, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भर उन्हात आज दर्शन देवा, धन्यवाद. भर दुपारचे 12:15 वाजले आणि आत्ता मी घरी आलेली आहे. किती 11 वाजता गेले होते मी, 11 वाजता. काय गरज होती जायची एवढा अवतार करून घेऊन? पण संध्याकाळी इतकी गर्दी असते ना तिथे. आमच्या गावामध्ये उरूस सुरू आहे गावचा, तर मग जाऊन येणं आवश्यक होतं, दर्शन घेऊन येणं. आम्ही जातोच सगळ्याजणी. मग संध्याकाळी गेलं तर खूप गर्दी असते आणि जवळजवळ 2 किलोमीटर चालत जावं लागते. मग आत्ता सकाळी गेलं की टू व्हीलर तेवढं आजूबाजूनी साईडनं कशी तरी घालता येते, म्हणून जाऊन आले. भर उन्हाचं छान वाटलं. ऊन तर ऊन. उन्हातून आल्या आल्या आपल्याला एवढी जास्त तहान लागते, एवढं उकडत असतं. पण बरोबर 10 मिनटं मी स्वतःला कूल केलं, शांत, म्हणजे पंखाही लावला नाही, काही नाही, शांतपणे बसली आहे वाऱ्याला, सावलीला. आणि आता जरासं साधं पाणी, थंड पाणी नाही, फ्रीजमधलं नाही, माठातलं नाही, साधं पाणी जरा 1-2 घोट प्यायले. गूळ साखर खावं म्हटलं, पण मला काही इच्छा झाली नाही. पण थोडंसं काहीतरी तोंडात टाकून जरासं पाणी प्यावं जेव्हा तुम्ही उन्हातून येता तेव्हा. उन्हातून आल्यावर आपल्याला प्रथम काय वाटतं की जावं आणि पटकन पाय धुवावेत, म्हणजे आपली उष्णता अंगातली कमी होईल, उष्णता अंगातली कमी होईल. पण आल्या आल्या एक 5 मिनटं बसा, कारण खूप प्रखर ऊन आहे बाहेर. तुमचं अंग संपूर्ण शरीर तापलेलं असतं, त्यामुळे तुम्ही लगेचच्या लगेच जाऊन हातपाय धुवायचे किंवा अंगावर पाणी मारून घ्यायचं, डोक्यावर पाणी मारून घ्यायचं, गार पाणी प्यायचं, अगदी चिल्ड कूल असं पाणी प्यायचं, हे अगदी चुकीचं आहे. ते अजिबात करू नका. ते केलं तर उलट त्रासच होतो.
बऱ्याच वेळेला हे बाहेरून आलेलं गरम आणि एकदम घरात आल्यावर तुम्ही बॉडीला थंड केलं तर काही वेळेला फार विपरीत परिणाम होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे जर कितीही वाटलं तरी जरा शरीर शांत करायचं, थंड करायचं आणि मगच त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं साधं पाणी प्या, जरा बसा आणि मग तुम्ही कूल झालाय असं वाटलं स्वतःला की मग त्याच्यानंतर तुम्ही एकदम म्हणजे गार पण काही घेऊ शकता, पण तोपर्यंत तसं काही करू नका. आत्ता उन्हामध्ये बाहेर जरी गेलं तरी किंवा घरात आलं तरी आपल्याला असं वाटतं की कलिंगड खावं, थंड खावं, फ्रीजमधलं काहीतरी खावं. पण एक तुम्हाला सांगते की कलिंगड कधीही तुम्ही खाणार असाल तर बाहेरून समजा तुम्ही आता येताना घेऊन आलात कलिंगड, की ते पहिल्यांदा गार पाण्यात टाका, साध्या घरातल्या पातेल्यामध्ये, बादलीमध्ये पाण्यात टाका, कारण की ते गरम झालेलं असतं बाहेर उन्हामध्ये. ते पहिलं थंड होऊ दे, नॉर्मल होऊ दे. नाही तर आपल्याला काय वाटतं, आल्या आल्या ते फ्रीजमध्ये टाकायचं, ठेवायचं, कापायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग नंतर फ्रीजमधलं काढून खायचं. हे आपल्या डोक्यामध्ये असतं का तर आपल्याला थंड कलिंगड खूप छान वाटतं खायला म्हणून. तसं काहीही करू नका. कलिंगडच्या कलिंगडच पूर्ण थंड पाण्यामध्ये टाकायचं <clears throat> आणि मग त्यानंतर ते नॅचरल कूल झाल्यावरती, नॅचरल थंड झाल्यावरती मग तुम्ही ते कापून खाऊ शकता. बरं, कलिंगड तुम्ही कापून खाणार असाल तर कापलं की लगेचच ते संपवलं पाहिजे. मग तुम्हाला जर का असं वाटलं की नाही ते कापलं आहे आता एवढं कधी संपायचं, मग आम्ही फ्रीजला ठेवतो, व्यवस्थित काढून ठेवतो आम्ही, साली काढून त्याचे तुकडे करून व्यवस्थित पॅकबंद करून आम्ही ठेवतो असं तुम्ही म्हणाल. पण अलीकडे खूप साऱ्या केसेस मी बघितल्या, फ्रीजमधलं कलिंगड खाल्ल्यानंतर उलट्या, मळमळ, संडासला, आणि मी एक दोन जणींना, दोघांना बघितलं की त्यांच्या जीवावरसुद्धा बेतलेलं आहे. <clears throat> ICUला जाऊन ॲडमिट करणे इतकी त्यांची अवस्था, एकतर तेवढी पण अवस्था नव्हतीच, म्हणजे त्याच्या आधीच. तर असं होऊ शकतं. म्हणून कलिंगड वगैरे जेव्हा तुम्ही खाता त्यावेळेला ते लगेचच्या लगेच खाऊन, म्हणजे आधी नॅचरल कूल करा आणि मग नंतर खाऊन तेवढंच संपवा. आणि मग तुम्हाला असं वाटेल की हे कलिंगड आहे तर मग आता एवढं जास्त कलिंगड आहे, आम्हाला एवढं खपत नाही तर काय करू, म्हणून आम्ही दुसऱ्यांना देतो, आमच्या मावशींना देतो. तर तेही माणूसच आहेत, त्यामुळे त्यांनाही फ्रीजमधलं कलिंगड देऊ नका, त्यांच्याही जीवावर बेतू शकतं, शेवटी माणूसच आहेत ना ते. तर हा विचार करा. उलट कलिंगड समजा कापलेलं आहे तुम्ही तर लगेचच शेजारी पाजारी आसपास सगळं काय कोण असेल तेव्हा देऊन संपवा, पण फ्रीजमध्ये ठेवू नका.
आणि एक तुम्हाला सांगणार होते की आपण आता ह्या सीझनमध्ये जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्याला वाटतं की काहीतरी कोल्ड ड्रिंक वगैरे प्यावं, तर आपण ते पितोच, आपल्याला फार छान वाटत असतं. पण आधीच आपल्याला डिहायड्रेशन झालेलं असतं, ऊन असतं आणि त्यात तो इतका प्रचंड साखरेचा मारा असतो त्याच्यामध्ये, तर त्यामुळे खूप जास्त पिऊ नका, थोडंसं प्या, तुम्हाला थोडं बरं वाटणे इतकं, कारण की माणूस पितच ते किती नाही म्हटलं तरी, पण घोटभरच प्या आणि थंड बसा, <laughs> कारण खूप जास्त प्यायलं तर ती एकदम रक्तामध्ये साखर वाढते आणि नंतर एकदम ती कमी होते आणि मग एकदम तुम्हाला विकनेस येतो, हातपाय थरथरायला लागतात. त्यामुळे कोल्ड्रिंक जेव्हा तुम्ही बाहेर पिता <clears throat> तेव्हा संपूर्ण अख्खी एक बाटली स्वतः पिऊ नका, त्यानं तुम्हाला त्रास होत असतो. आणि मुळात कोल्ड्रिंकमध्ये जी साखर असते ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे एवढी साखर पोटामध्ये जाणंसुद्धा फारसं काही योग्य नाही. त्यामुळे थोडंसं तुम्हाला बरं वाटण्या इतकं, तुम्हाला एनर्जी येण्याइतकं तेवढं तुम्ही थोडंसं घेऊ शकता. उसाचा रस वगैरे सुद्धा तुम्ही बाहेर गेलेला आहात तर उसाचा रस वगैरे तुम्ही पिऊ शकता, फ्रेश काढलेला. पण शेजारी आसपास माशा कितपत आहेत हे जरा सगळा विचार करा आणि मग त्याच्यानंतरच. हां, केळी पाहिजेत, 20 रुपयाची ठेवा, मी देते, येते, 20 रुपयाचे आले. तर हे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं आजचा. आणि आता केळी घ्यायला जाणार आहे, कारण की सकाळ आणि संध्याकाळ कंपल्सरी ही केळी खातेच मी, तर त्यामुळे आता पहिलं केळी घ्यायला जाते. आहे फारच आहे हो, कडकून आहे. 20 रुपयाची द्या. हे घ्या तुम्हाला कोल्ड्रिंक प्या. <laughs> असू दे, प्या प्या, असू दे, असू दे, ऊन आहे हो, प्या. आज एक कैरी सकाळी गार्डनमध्ये मैत्रीण घेऊन आली होती, प्रत्येकीला एक एक कैरी दिलं तिने, तिच्याकडे झाड आहे म्हणून. तर त्या कैरीचे मी असे तुकडे केलेत उभे उभे आणि त्याला हळद, हिंग, मीठ आणि तिखट लावून ठेवलेलं आहे. मस्त लागतंय जेवताना खायला. आता पंखा लावणार, जवळजवळ अर्धा तास झाला मी येऊन, आता पंखा लावणार आणि मस्त पंख्याखाली मी आता बसणार. किती छान वाटतंय तुम्हाला सांगते, असं गार गार करून टाकलेलं आहे मी सगळा हॉल असा अंधार केल्यामुळं. हे पहा, असा अगदी सगळा गार गार झालेला आहे. आत्ताच मी तुम्हाला दाखवलं ना की मी ह्या पर्सेस घेऊन आलेली आहे. तर या पर्सेस हे पहा, 1, 2, या 2 पर्स.
त्या दोन पर्स, या दोन पर्स, या झाल्या चार. मला हे कलर फार आवडले, दोन्ही पण कलर मला खूप आवडले. गुस्सी दिलेला आहे, दोन्ही कलर्स मस्त आहेत. हे बघा, ह्या तर आत्ता सगळीकडे ह्याचा ट्रेंड आहे, ह्या अशा पर्सचा. आणि मग मला ती छान वाटली, कारण की मी नेहमी पर्स ही अशी, हे बघा ही पर्स, ह्या पर्सचा ट्रेंड आहे. आणि याला खूप कप्पे आहेत, एक पुढे कप्पा आहे आणि मध्ये दोन आहेत, आणि ते मला फार आवडलं. आणि एक मी पर्स घेतली. ह्या सगळ्या 100-100ला दिलेल्या आहेत त्यांना, कदाचित महाग पडल्या स्वस्त पडल्या मला माहीत नाही. आणि ही एक पर्स घेतलेली आहे मी. तुम्ही म्हणाल एवढ्या कशाला घेतल्या, मलाही कळलं नाही मी एवढ्या कशाला घेतल्या. आणि ही एक पर्स आहे, छोटी पर्स. रोज आता गार्डनला जाताना मला लागतंच ना रोजच्या दिवसाला वापरायला छोट्या पर्स. सगळं लागतं लागतं म्हणायचं आणि घ्यायचं. हाव काही संपत नाही मला आणि विहीणबाईला, असं माझ्या ते डोक्यात असतं, सूनबाईला असं ते डोक्यात असतं प्लॅनिंग सगळं. तर अशा ह्या मी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आज पर्स आणलेल्या आहेत. तर ह्या एकूण सगळ्या 500 रुपयाच्या पर्स, हे जर ही महाग पडली, बघू असू दे, ठीक आहे. तर भर उन्हात जाऊन मी ही खरेदी करून आलेली आहे. अजब अजब तो खरेदीचा जो काय म्हणतात ना वेड आहे ना, अजब. ही खुर्ची म्हणजे इतकी हलकी आणि इकडनं तिकडं, ह्या खोलीतनं त्या खोलीत करता येण्यासारखी, बाहेरच असते ही ॲक्च्युली वरांड्यामध्ये. तर तुम्ही म्हणला मॅडम ती स्वच्छ करा, असं करा, पण मला असं वाटलं की ती जर का स्वच्छ करायला गेली तर तुटूनच जाणार आहे, त्यामुळे ती माझी स्वच्छ केली जात नाही आहे. हलकी फूस आपलं कुठेही अशी पटकन हलकं हलकं बसायला वगैरे छान आहे. सो आणि एक आता जुगाड करणार आहे, खूप ऊन आहे आणि एक जुगाड करणार आहे, तेही मी दाखवते. अशा पद्धतीने मी हे ऊन अडवलेलं आहे, वारं उन्हाच्या झळा अडवलेल्या आहेत मी. झळा येत होत्या प्रचंड, ते एकदमच गार वाटायला लागलो इथं, कारण एवढं प्रखर उष्णता पण नको वाटते. आणि हे रोज काढायचं आणि घालायचं असतं, तर मग त्यामुळे हे अशा पद्धतीने हे आपले चिमटेच लावायचे इथं, म्हणजे रोज काढणे आणि रोज घालणे हे सोपं पडतं. हे पहा, हे असे चिमटे लावलेले आहेत आणि असा हा जुगाड केलेला आहे. उन्हाळ्याची तीव्रता कमी करण्यासाठी हे सर्व केलेलं आहे. त्यामुळे लगेचच गार वाटायला लागलं, छान वाटायला लागलं. तुम्ही म्हणता बऱ्याच वेळेला मॅडम हे असले कसले व्हिडिओ करता, कंटेंट संपला का, कंटेंट नाही का? पण हा आत्ता उन्हाळ्यातला खूप मोठा कंटेंट आहे. आणि तुम्हीसुद्धा जर का असं काही करत असाल तर काहीही हरकत नाही करायला बरं का. आपली सोय महत्त्वाची, फार पॉश राहणं आणि फार मस्त राहणं ह्याच्यापेक्षासुद्धा आपली सोय आणि आपल्याला किती छान वाटतंय आणि सोपं पडतंय राहायला, हे फार महत्त्वाचं आहे.
आणि म्हणून असं छोटे छोटेसुद्धा व्हिडिओतल्या या टिप्स मी तुम्हाला म्हणून देत असते की काही नाही, असं राहावं, काय कोण आपल्याला बोलत नाही आणि बोललं तर बोललं, इथं काय रोज आपल्याला कोण मदतीला येत नाही. तर अशा पद्धतीने आपणच आपलं जीवन सुकर करायचं आहे आणि दिखाव्याला, प्रेस्टीजला किंवा लोकांचं बघून, सोशल मीडियावर बघून किती खर्च करायचा हाही आपण आपलापणच ठरवायचं, बरोबर आहे ना. हा पर्सचा जो खर्च आहे हा तुम्ही मला म्हणणार कशाला एवढ्या पाच पाच पर्स आणल्यात, पण हे बघा, आपल्याला कोणीतरी घरी पटकन एखाद्याचा वाढदिवस असतो एखादीचा, मग कोणतरी येतं, कोणीतरी आता लग्नाच्या पत्रिका वगैरे द्यायला येतात, मग अशा वेळेला आपण कुंकू लावून देऊ शकतो. कोण कोण येत असतं तेव्हा दरवेळेलाच काय. आणि हां, कुंकू लावून म्हटल्यावर तुम्ही म्हणाल काहीतरी वेगळं बडबडाल, तर हेही तुम्हाला सांगते, आमच्याकडे आम्ही प्रत्येक स्त्रीला कुंकू हे लावतोच. त्याच्याशी लग्न होऊ दे किंवा न होऊ दे, नवरा असू दे किंवा नसू दे.